स्वर्गीय शहाजी बापू महाडिक ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था मर्यादित विटा यांच्यातर्फे सर्व ग्राहकांना व हितचिंतकांना होळी व रंगपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
वाई तालुक्यातील फुलेनगर या ठिकाणी श्री काळेश्वर देवी व श्रीनाथ म्हस्कोबा या दोन्ही देवांची बगाडाची यात्रा फार वर्षांपासून भरवली जाते. आता या यात्रेला खूप मोठं स्वरूप प्राप्त झालं असून हजारो भाविक येथे दर्शनासाठी व बगाड पाहण्यासाठी गर्दी करताना दिसले. दगडी चाके असणारे बोजड असे लाकडी बगाड, ज्याच्यावर त्या वर्षाचा मानकरी लांबलचक कळकाच्या शिडीला लटकवलेला असतो, ते बगाड खूप बैलजोड्या लावून मंदिरापासून ते नदीपर्यंत शेतातून ओढून नेले जाते. या यात्रेमध्ये फुलेनगर परिसरातील सर्व नागरिक तसेच युवक वर्ग मोठ्या प्रमाणात सहभागी असतो. तसेच यात्रेमध्ये लहानग्यांचा उत्साहही पाहायला मिळाला.
आपण आलेलो आहोत वाई तालुक्यातील फुलेनगर या ठिकाणी, ज्या ठिकाणी ही बगाडाची यात्रा भरलेली आहे. या ठिकाणी आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहेत, यात्रा कमिटीचे काही मेंबर आहेत.
हे काळेश्वरीचं बगाड एकोणीसशे पन्नास सालापासून चालू झालेलं आहे. त्याच्यानंतर मध्ये एक दहा वर्ष बंद पडलं होतं आणि परत एकोणीसशे बासष्ट साली काठी पालखी म्हणून आम्ही काढत होतो. नंतर कार्यकर्त्यांनी हे बगाड चालू केलं आणि आज ह्याला मोठं स्वरूप आलेलं आहे. हे काळेश्वरी नवसाला पावणारी पावणारी काळेश्वरी आहे. सुख शांती समाधानी देते. बगाड्याचा कौल देवापाशी लागला जातो.
प्रथमतः बगाड्यात कोण होणार याचा मानाचा कौल लावला जातो त्या ठिकाणी आणि ज्याच्या नावे हा कौल सुटल त्याच बगाड्याला या बगाडाचा मानकरी होणारच मान मिळतो.
हा बगाडा हा पूर्ण ह्याचा असतो लाकडाचा, त्याला दगडी चाका असतात पूर्ण. तो बैलांनीच आम्ही नेत असतो ओढून, म्हणजे वावरात नाही ह्याच्यात ना असाच ओढत नेत असतो.
साधारणतः अंतर किती असतं हे अंतर मंदिरापासून ते?
दोन किलोमीटर, दोन दोन kilometre.
Suraj Todkar, seven star news, Phaltan.